Sushma Andhare ताई, आपण पाहतोय अखेर खोक्याला अर्थात सतीश भोसलेला अटक झालेली आहे. काय आपली प्रतिक्रिया आहे?
उशिरा का होईना पण पोलिसांना जाग आली. तो माणूस माध्यमांना आधी सापडतो आणि पोलिसांना नंतर सापडतो, याचा अर्थ पोलिसांची चपळाई आणि वेग काय आहे तो त्याच्यावर विचार केलेलाच बरा. परंतु काही का असेना, या निमित्ताने किमान आता जर तुम्ही खोक्या भोसलेला ताब्यात घेतलेलं असेल तर आतापर्यंतच्या त्या एकूण सगळ्या गुन्ह्यांची, एकच गुन्हा नाही तर त्याचे आतापर्यंत झालेले जे अनेक गुन्हे आहेत त्या सगळ्या गुन्ह्यांची चार्जशीट एकत्र दाखल झाली पाहिजे, ही निश्चितपणे आमची अपेक्षा असेल.
अगदी सुषमाताई, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे जे सगळे गुन्हेगार आहेत ते फरार असतात आणि त्या वेळामध्ये ते आपला पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यानंतर ते पोलिसांना सापडतात. त्यामुळे कुठेतरी त्या मधल्या काळाचा त्यांना उपयोग होतो, फायदा होतो.
नाही, आता आपल्याकडे बघा, काल लातूरचा पुन्हा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. हे सगळे जर व्हिडिओज आणि हे लोक जर बघितले ना तर यांच्यामध्ये इतकं निर्ढावलेपण येतो कुठून? तर यांना हे पक्क माहिती आहे की पोलीस आणि राजकीय वरदहस्त या सगळ्यांमुळे या लोकांना अटक होणार नाही किंवा अटकपूर्व जामिनासाठी हे सगळे प्रयत्न करतात.
अगदी.
आणि एवढ्या सगळ्यातनं समजा अटक झाली जरी तरी जेलमध्ये VIP treatment द्यायला तयार आहेतच ना सगळे आका.
अगदी.
म्हणजे खोक्या भोसलेचा पण कुणीतरी आका असणारच आहे, जो आका त्याला पुन्हा जेलमध्ये VIP treatment देणार आहे. तर त्यामुळे त्यांना कुठलीही कायद्याची भीतीच उरली नाहीये, त्यामुळे हा निर्ढावलेपणा जास्तीत जास्त वाढत आहे.
अगदी.
मला वाटते किमान या वेळेला तरी गृह खात्याने या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी आणि सतीश भोसलेचा एखादा आका तयार होऊन पुन्हा त्याला जेलमध्ये VIP treatment देण्यासाठी तत्परता दाखवू नये म्हणजे मिळवलं.
अगदी सुषमाताई, आपला मुद्दा लक्षात आलेला आहे. धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.
Zee 24 Taas.